नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 20 March 2025, वार गुरुवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालच्या सुट्टीमुळे आज जवळपास थोडीफार आवक वाढे. ज्या पिकअपच्या 2-2.5 लाईनी राहायच्या त्या 3 ते 4 लाईनी होत्या आणि ज्या ट्रॅक्टरच्या लाईनी ज्या जवळपास 20 ते 22, 20 ते 24 लाईनीची आवक आहे उभ्यामुळं. बघू बाजारभाव पुढील 5 ते 10 मिनिटात जाणून घेऊ, बाजारभावात काही बदल झाला आहे का नाही. उन्हाळ्याचे लालचे ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल आपल्या चॅनलवरती. चॅनलला कनेक्ट राहा, जेणेकरून तुम्हाला येणारे अपडेट वेळोवेळी आणि महत्त्वाचे अपडेट येतील. लाल कांदा किती शिल्लक आहे ते पण आपण जाणून घेतलं. उन्हाळ कांद्याच्या पुढील काय परिस्थिती राहील ते पण आपण जाणून घेऊ मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार लाल आणि उन्हाळ कांदे दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येईल. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलरमध्ये ड्राय माल आहे, 50-55 प्लस साईज आहे रेड कलरमध्ये. किती गेला माऊली हा? 1500. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे, 1500, 1500. क्वालिटी बघू शकता. किती राहिला शिल्लक लाल अजून? शेवट झाला, ठीक. 1330, 1330 मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? मसूची वाडी. किती राहिला शिल्लक लाल कांदा? शेवटच आले आता, ठीक. लाल कांद्याची क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय बघायला? 15.5. कुठला आहे कांदा? चिंचोल्याचा कांदा आहे, 1550 रुपये मीडियम साईजमध्ये. किती शिल्लक राहिला दादा? शेवट झाला, ठीक आहे. आपला किती गेला माऊली? 1511, 1511. कुठला आहे दादा कांदा? चिंचोल्याचाच, ठीक. 1541 रुपये रेड कलरमध्ये मीडियम साईज माल आहे. कुठला दादा कांदा? शिरवाड्याचा कांदा आहे, ठीक. किती राहिला शिल्लक लाल? 1371 गेला लाल कांदा. ताजा आहे का? कुठला कांदा आहे? नांदेड, ठीक. 750. कुठली गोल्टी? लालची ना, ठीक. 1250 गोल्टा ॲव्हरेज माल मीडियम साईजमध्ये. कुठला दादा कांदा? ठीक. किती राहिला शिल्लक? हॅलो काका, 1352 रुपये लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा. किती माल शिल्लक राहिला लालचा? शेवट. किती गेला दादा? 1560 रुपये गुलाबी कलरमध्ये चोपडा. कुठला आहे दादा कांदा? वडनेरचा. किती माल शिल्लक राहिला अजून? शेवट आहे, ठीक आहे. किती गेला माऊल्या? 1422 लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? खडकोजर. किती माल शिल्लक राहिला लालचा? 2-3, शेवटच आहे. 1380 लाल कांदा आहे मीडियम साईजमध्ये. कुठला आहे दादा कांदा? तीसगाव बहादूरच. किती राहिला शिल्लक? संपला.
ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? 1300. 1300 झाला. कुठला आहे कांदा? किती गेला शिंदवडकर? किती गेला आज? 1340. किती राहिलं शिल्लक लाल? आहे का अजून? गेला दादा उन्हाळ? 1318 रुपये उन्हाळ कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
विजयनगर.
विजयनगर, तालुका चांदवड. ठीक. हा उन्हाळ कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा?
हा गेला 1425.
1425, 1425 rupees. Quality बघू शकता कांद्याची. बियाणं कोणते दादा हे?
गावठी.
घरगुती. 1390 रुपये उन्हाळ कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? किती गेला हो काका? 1525 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा.
पिंपळदर.
पिंपळदर आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणे. उन्हाळ्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? 1614 रुपये. कुठला आहे कांदा? सिंदवडचं. बियाणं कोणतं आहे सांगतील? गावठीचे. 1260 रुपये. ताजा आहे उन्हाळा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वडाळी. 1580. उन्हाळ्याची क्वालिटी बघू शकता कांद्याची. सिंदवड. बियाणं कोणतं आहे उन्हाळ्याचं? येलोराचंच आहे. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला काका? काय भाव गेला काका? भाव किती गेला?
1425.
1425. कुठला आहे कांदा? किती गेला भाऊ हा? 1525 रुपये उन्हाळ्याचे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? सोग्रस. बियाणं कोणतं आहे आपलं? प्रशांतचं बियाणं. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ताजा आहे उन्हाळा कांदा. किती?
1350 रुपये.
1350. कुठला आहे कांदा?
शेलू.
शेलूपुरी. किती उन्हाळ्याची? 868. 868 रुपये उन्हाळ्याची गोल्टी. कुठली काका गोल्टी? मोडी. कांदा विकला काय आज? ठीक. उन्हाळ्याचे क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईज मध्ये. किती गेला हा?
1480.
1480. कुठला आहे कांदा? वनारवाडीचं आहे. 1480. बियाणं कोणतं दादा हे? घरगुती. 1400, 1411. कुठला आहे कांदा? पिंपळगाव बसवंत. 1431. कुठला आहे कांदा? गाव देवरगावचं. बियाणं कोणतं आहे? ठीक. 1431 रुपये. किती गेला माऊली हा? 1440 रुपये उन्हाळ्याचे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? वनारवाडी. 1375 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम प्लस. कुठला आहे दादा कांदा? पालखेड.
काय भाव गेला? 1561 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? बियाणं कोणतं आहे? येलोराचं बियाणं आहे. ठीक आहे. किती गेला आज? 1440. कुठला आहे कांदा? वरखेड्याचा कांदा आहे, उन्हाळ. क्वालिटी बघू शकता. काल किती, परवा किती गेला होता? 1511. ठीक आहे, चालेल. बियाणं कोणतं आहे आपलं? ठीक. सुपर क्वालिटी उन्हाळ कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईजमध्ये, 60 प्लस सगळे. किती गेला दादा? 1430 रुपये. कुठला आहे कांदा? शेलू. हा उन्हाळ्याचे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? 1380. कुठला आहे कांदा? सोग्रस. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे. दादा? 1511. कुठला आहे कांदा? लालचा आहे का उन्हाळचा आहे? पिंपळगावचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सगळा 70-80 प्लस आहे. काय भाव झाला? 1771 रुपये. 1771, 775, 1771 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1330 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? पालखेड मिरची. पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून आपण व्हिडिओ चालू करतोय मित्रांनो. क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. उन्हाळा आणि लाल कांदा, मीडियम गोल्टी सगळे बाजारभाव आहे. जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजारभाव. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. लाल कलर मध्ये कलर चांगला आहे कांद्याला, जवळपास 50 प्लस साईज. किती गेला काका? 1441. कुठला आहे कांदा? सटाण्याचा कांदा आहे, 1441 रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक.
1400 रुपये.
हा 1400 गेला, मीडियम साईज मध्ये. उन्हाळाच आहे ना?
हा, उन्हाळा.
कुठला आहे आता कांदा?
शेलूपुरी.
शेलूपुरीचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं. किती? 1525. 60 प्लस साईज आहे, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा? दादा, उर्दूचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? गावठीच आहे, घरगुती. 1450 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? दिगवत. काय भाव गेला?
हा, 1340.
1340. लाल कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
शेलूपुरी.
शेलूचा कांदा. किती राहिला शिल्लक?
आणि शेवट खेप आहे.
शेवटची आहे आजची. ठीक आहे. उन्हाळा?
पुन्हा काहीच नाही, आपण लावती नाही.
काहीच नाही. ठीक. काय भाव गेले? लाल कांदा आहे, 1400, मीडियम साईज मध्ये लाल कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
गोरठण.
गोरठणचं. किती राहिला लाल कांदा शिल्लक?
अजून 20 एक क्विंटल आहे.
20 एक क्विंटल म्हणजे एक गाडी. 1425 रुपये, 1425 झाला. क्वालिटी बघू शकता, लाल कांदा आहे, कांद्याची साईज आहे 50-55 प्लस आहे. कुठला आहे दादा कांदा? खेलदरीचा. किती राहिला लाल शिल्लक?
दोन गाड्या राहिल्या. ठीक आहे. उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेला हो दादा? 1360 रुपये. कुठला आहे कांदा?
आरपाडा.
तालुका?
साक्री.
साक्रीचा कांदा आहे. 1360 रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये उन्हाळा. 1495, 1500ला 5 रुपये कमी राहिले. लाल किती राहिले शिल्लक? दोन चार राहिले शेवटचे. ठीक. मोठ्या साईज मध्ये 1495 रुपये. क्वालिटी बघू शकता. नारळीचं का डबल पत्तीचं? किती गेला माऊल्या? 1400, 1400 झालं. 1401 रुपये. मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. किती राहिला शिल्लक अजून लाल?
एखादी गाडी भर.
शेवट आहे. उन्हाळ्याचे नाही काही? ओके. किती गेला माऊल्या? 1400 किती? 1401 झाला. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? ओझर मिग. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. हा उन्हाळ्याचा आहे. क्वालिटी बघू शकता याची. ड्राय माल आहे आपण. किती गेला हो दादा? 1499, 1499, 1500 जवळपास. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? मांगी तुंगी. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. 1500 रुपये. किती गेला हो दादा? 1640. कुठला आहे दादा कांदा? शौर्याचा कांदा आहे. 1640 rupees, 1640. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती बियाणं आहे. ठीक. मोठ्या साईज मध्ये 1640 रुपये. हॅलो, लाल 1370. मीडियम साईज मध्ये लाल आहे. कुठला आहे दादा कांदा? पाटगाव. हो काका, 1470, 4.75 झाला. कुठला आहे कांदा? परसूल चांदवड. 1470. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचं ना? 1370. कुठला आहे कांदा? शिंद्याचा कांदा आहे. 1370. लाल कांदा मिळ. किती राहिले शिल्लक? दोन एक बिघे राहिले. ठीक. काय बघायला दादा उन्हाळ? 1430 रुपये. कुठला आहे कांदा? सोनपूर सटाणा. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. 1352 रुपये झाले. मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? वडळीचा आहे. ठीक. किती राहिला शिल्लक माल? आवरला लाल. 1451 जाईल. मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळ्याचाच आहे. कुठला आहे दादा कांदा? बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. हा, 680 रुपये. कुठली गोल्टी? उन्हाळ्याची आहे ना का लालची? लालची. हा.
1372.
1372. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. उन्हाळा कांदा आहे. 1372 रुपये. बियाणं कोणतं आहे?
बियाणं प्रशांत.
प्रशांत. 1351 रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा आहे. 1351 रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? नाही माहित.
काय बघायला?
1490.
1490 झाला. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. कुठला आला कांदा?
चिंचोला.
चिंचोला. किती राहिला कांदा शिल्लक?
संपले सारखाच.
संपल्यासारखाच. ठीक. उन्हाळा ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो काका?
1430.
1430 रुपये उन्हाळा कांदा आहे ताजा. कुठला आहे काका कांदा?
1500.
1525 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, 60 प्लस प्लस साईज. कुठला आहे कांदा?
नांदूर मधून.
बियाणं कोणतं आहे?
आपलं.
घरगुती बियाणं आहे. ठीक.
1500.
1599. लालचा आहे का उन्हाळाचा आहे? उन्हाळाचा आहे. 1500, 1600 झाला जवळपास. बियाणं कोणतं आहे? गजाननचं बियाणं आहे. 1600 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये. युवा शेतकरी.
हा, युवा शेतकरी.
सुपर रेड कलर मध्ये गोल्टी, लाल कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठली गोल्टी? कांदे संपले काय?
उन्हाळा चालू.
ओके. काका, किती गेला लाल कांदा?
लाल कांदा गेला 1370.
1370. कुठला आहे कांदा?
दरसवाडी.
दरसवाडीचा कांदा आहे, 1370. किती शिल्लक राहिला?
शिल्लक अजून सात आठ गाड्या.
सात आठ गाड्या. ठीक.
1380.
1380 लाल कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
दोडांबा.
थोडांब्याचा. संपला, संपला काय?
नाही, आहे अजून.
अजून आहे.
950.
950 रुपये गोल्टी. कुठली गोल्टी?
वडनेर.
वडनेर भैरव. लाल संपले काय? संपल्यासारखे. 1400, 1445 उन्हाळ कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आला कांदा? मांगी तुंगी. बियाणं कोणतं आहे बियाणं? 60 प्लस आहे. क्वालिटी बघू शकता, उन्हाळ कांदा आहे. किती गेला? 1400. ठीक आहे, 1426 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता, 55 प्लस आहे, 55 60 प्लस. किती गेला?
1514.
1514. कुठला आहे कांदा? कातरीचा कांदा आहे. ठीक.
तिकडे माल आहे ना?
नारळी. 1414. ठीक आहे, 1414. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? हा, वावीचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव उन्हाळ आणि लालचे चालू आहे. जवळपास 1200 रुपयेपासून तर 1771 रुपयेपर्यंत सरासरी आपल्याला कांदा बाजारभाव बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.